नाही.
हो, नक्कीच, साहजिकच. मी 8 तास ड्युटी करून एवढा त्रास होतोय तर माझ्या बाहेर आउटसाईड एरियाला जे ड्युट्या करतात त्यांना किती त्रास होत असेल.
बरोबर.
नमस्कार मंडळी, मी परसू सुके नेहमीप्रमाणेच एका नवीन व्हिडिओच्याद्वारे तुमच्यासमोर आलेलो आहे. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपल्या सुरक्षा जवानांच्या बाबतीत आहे. सुरक्षा मंडळामध्ये महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीत येणाऱ्या सुरक्षा मंडळामध्ये काही आपले सुरक्षा बांधव जे काम करत असतात त्यांना कोणकोणत्या गोष्टींना सामोरं जावं लागतं त्याविषयी आहे. त्याच्यातील एक छोटी गोष्ट आहे जी मला सगळ्यांच्या समोर आणून ठेवायची आहे. आपलं मंडळ असेल किंवा जेवढ्या सुरक्षा संघटना आहेत त्यांच्यासमोर आणून ठेवायची आहे. मला वाटतं आजपर्यंत कोणत्याही संघटनेने किंवा कोणत्याही सुरक्षा बांधवाने ह्याविषयी बोललेलं नाही. तीच गोष्ट मला सगळ्यांसमोर आणून दाखवायची आहे, कारण ही गोष्ट जरी दिसायला छोटी असली तरी त्याचे दुष्परिणाम मात्र खूप मोठे आहेत. आणि ती दुसरी तिसरी गोष्ट नसून आपण जे आपले सुरक्षा बांधव जे पायामध्ये सॉक्स वापरतात त्याविषयी आहे. कारण मंडळामध्ये मला वाटतं बरेच वर्ष झालं की ज्यावेळी मंडळामध्ये त्यांचा युनिफॉर्म दिला जातो त्याचसोबत सॉक्ससुद्धा दिले जातात, परंतु ते एवढ्या हलक्या दर्जाचे असतात, प्युअर नॉयलॉनचे सॉक्स असतात. आणि मला वाटतं प्युअर नॉयलॉनचे सॉक्स किती हानिकारक असतात, त्याचे काय काय दुष्परिणाम असतात हे मला तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे दाखवायचे सुद्धा आहे. गुगलमधून मी सर्च केल्यानंतर बऱ्याच गोष्टी उघडकीस आल्यात, कारण आपले जे सुरक्षा जवान आहेत ते उन्हातान्हामध्ये काम करत असतात, त्याच्यामुळे असे सॉक्स वापरल्याने त्यांच्या शरीरावर खूप मोठे परिणाम होऊ शकतात. त्यामुळे मला वाटतं की माझ्या ह्या व्हिडिओद्वारे मला मंडळाला सुद्धा सांगायचं आहे की हे जे सॉक्स आपण नेहमी वापरतो, कारण पूर्वी ज्यावेळी ब्लू कलरची वर्दी होती ती आता चेंजेस होऊन अजूनपर्यंत आपल्याला मिळालेली नाही, परंतु चेंजेस झालेले आहे. महाराष्ट्र सरकारनं ती चेंज केलेली आहे, त्यामुळे लवकरच ती वर्दीसुद्धा आपल्याला मिळणार आहे. परंतु आता काही वस्तू आपल्याला मिळायला चालू झालेल्या आहेत, त्या खाकी कलरमध्ये आलेल्या आहेत, त्याचसोबत सॉक्ससुद्धा मिळालेले आहेत, ते सुद्धा खाकी कलरमध्ये आलेले आहेत. परंतु मित्रांनो, ते सॉक्स देताना ते सुद्धा नॉयलॉनचेच आहेत. आम्हाला म्हणजे आमचे जे सुरक्षा बांधव आहेत त्यांना असं वाटलं होतं की हे जे आत्ताचे जे मटेरियल देतील, सॉक्स देतील ते नॉयलॉनचे नसून कॉटनमध्ये दिले जातील, परंतु प्युअर नॉयलॉनचे सॉक्स देण्यात आलेले आहेत. आणि त्याचे काय दुष्परिणाम असतात, त्याचे भयंकर दुष्परिणाम काय असतात ते मला या व्हिडिओद्वारे दाखवायचे आहे. मित्रांनो, बऱ्याच लोकांची कमेंट होती की या सॉक्स किंवा अन्य वस्तू ज्या आहेत ज्या लो क्वालिटीच्या आहेत त्याविषयी एखादा व्हिडिओ बनवा, म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत बनवून पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे.
काही सुरक्षा बांधव आहेत त्यांच्याशी सुद्धा आपल्याला बोलायचं आहे या गोष्टीविषयी. त्याचपूर्वी मला तुम्हाला माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून गुगलमधून मोबाईलमधून त्याचे दुष्परिणामाचा एक छोटासा भाग दाखवायचा आहे. मित्रांनो, सॉक्स पायात वापरल्याने त्याचे काय काय दुष्परिणाम होतात हे मी या मोबाईलमधून तुम्हाला वाचून दाखवणार आहे. ॲक्च्युली मला तुम्हाला व्यवस्थित डिटेल द्यायची आहे, मी फक्त थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे त्याचे दुष्परिणाम. त्याचपूर्वी तुम्हाला सांगायचं म्हणजे व्हिडिओच्या सुरुवातीला मी पूर्णपणे डिटेल देणार आहे की नॉयलनचे सॉक्स वापरल्यानंतर त्याचे काय काय दुष्परिणाम आपल्या शरीरावर होतात. आणि मला वाटतं अशा गोष्टींना आपले सुरक्षा बांधव जे उन्हातान्हात काम करतात ते बळी पडू नये, त्यांचं आरोग्य चांगलं राहावं हाच माझा एक उद्देश आहे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर छोटासा एक क्लिप मी तुम्हाला या गुगलमधून सर्च केल्यानंतर मोबाईलमधून दाखवणार आहे, तुम्ही नक्की ऐका. नॉयलनविषयीची जी माहिती आहे ती मी गुगलमधून सर्च केली आणि तीच माहिती मी तुम्हाला छोट्याशामध्ये दाखवणार आहे. पायात नॉयलनचे मोजे वापरल्याने काही दुष्परिणाम होऊ शकतात का? हो, दुष्परिणाम होतात. नॉयलन सॉक्स घेण्यायोग्य नसते, ज्यामुळे पायात घाम येऊ शकतो आणि बुरशीजन्य संसर्ग होण्याची शक्यता वाढू शकते. तसेच नॉयलन सॉक्स पायात वापरल्यामुळे त्वचेला खाज येणे किंवा ॲलर्जी होणे देखील शक्य होऊ शकते. नॉयलन सॉक्सचे खूपच दुष्परिणाम आहेत मित्रांनो, ते मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला दाखवणार आहे. तत्पूर्वी आपले एक काय सुरक्षा बांधव आहेत त्यांच्याशी ह्या गोष्टीविषयी आपण बोलायचं आहे. तर त्यांच्याशी आपण बोलू की ह्या बाबतीत त्यांना काय काय कोणकोणत्या परिणामांना सामोरं जावं लागतं. ठीक आहे, चला तर त्यांच्याशी आपण दोन शब्द बोलू. व्हिडिओ मी आता फिरवतो आणि त्यांच्याशी आपण बोलून घेऊ. मित्रांनो, आपल्यासोबत एक सुरक्षा जवान बसलेले आहेत, सुरक्षा बांधव बसलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर यांच्याशी आपल्याला बोलायचं आहे की जे जे वस्तू मंडळाकडून मिळतात त्यातीलच एक वस्तू आहे ती म्हणजे सॉक्स, मोजे. आणि हे नॉयलनचे मोजे मंडळाकडून मिळत असलेल्या ह्या मोज्यांचे दुष्परिणाम किती पद्धतीने आपल्या शरीरावर होतात हे मला तुम्हाला सांगायचंच आहे आणि आपल्या ह्या सुरक्षा बांधवाकडून ऐकायचं आहे. मित्रा, काय तुम्ही आता तुम्हाला सॉक्स तर मिळाले असतील, बरोबर ना?
हो हो आहे.
कुठे आहेत ते?
नमस्कार, मी एकनाथ पाटील बोलतोय.
ओके, हां,
मी ऑफिसमध्ये काम करतोय, 8 तास ड्युटी आहे माझी.
बरोबर.
तर त्या 8 तासामध्ये मला सॉक्स वापरल्यानंतर जो काही त्रास होतोय, घाम येणे किंवा त्याच्यामध्ये भरपूर हे आहे, त्रास होतो. तर मला एवढंच सांगायचं आहे की माझे सुरक्षा रक्षक बाकीचे जे सुरक्षा बांधव आहेत ते काही ते काही 12 तास किंवा आउटसाईडला ड्युटी आहे, हां, तर त्यांना किती त्रास होत असेल याचे मला भरपूर हे वाटतंय.
उन्हातान्हात काम करतात.
तर मी 8 तास ऑफिसमध्ये काम करतोय, तर एवढा एसीमध्ये ड्युटी असून पण मी लंच टाईमला ज्यावेळेस हे
मोजे, सॉक्स,
शूज काढतोय शूज, त्यावेळी एवढा म्हणजे वास किंवा हे होतोय, आजूबाजूला बसणारे लोक म्हणजे त्यावेळी मलाच बेकार वाटतंय की असं म्हणजे भरपूर वास येतोय.
ओके. आणि मला वाटतं की हे जे सॉक्स आहेत ते बऱ्यापैकी लोक आपले वापरतच नाही, मग त्याचा देण्याचा अर्थ काय?
तर वापरत नाहीत तरी हा त्याला दिलेला ते मतलबच नाही काय, तर त्याची क्वालिटी हे करून कॉटनचे सॉक्स द्यावे असे मला वाटतंय.
सॉक्स द्यावे. हे बघा मित्रांनो, मी माझ्या हातामध्ये आहे आता. ॲक्च्युली त्यांची वर्दी निळी दिसते, सॉक्स खाकी कलर. ॲक्च्युली वर्दी चेंज झालेली आहे, त्यासाठी हे सॉक्स तुम्ही खाकी कलरमध्ये बघू शकता. मला वाटतं बाकीच्या बऱ्याच वस्तू आपल्याला खाकी मिळालेल्या आहेत, जसं की रेनकोट झाला, स्वेटर झाला, हे खाकी कलरमध्ये आपल्याला ऑलरेडी मिळालेलं आहे, बरोबर ना? तर मित्रांनो, हे सॉक्स बघू शकता, प्युअर आणि प्युअर नॉयलनचे सॉक्स आहेत. आणि मला वाटतं असे नॉयलनचे सॉक्स वापरल्यानंतर खरंच आपले असे जे बांधव आहेत जे उन्हातानामध्ये काम करतात किंवा हे एसीमध्ये काम करत आहेत यांना त्रास तर नक्कीच होणार आहे की नाही?
तरुण हां, मला तेच बोलायचं आहे की मी एसीमध्ये काम करून पण मला एवढा त्रास होतोय की ते पायातून शूज कधी बाहेर काढू असं हे होतंय. तर मला ह्याच सांगायचं आहे की मी ऑफिसमध्ये ड्युटी करतोय, 8 तास ड्युटी करतोय, तर ते सॉक्स पायातून, शूज पायातून कधी काढून असे एवढा त्रास होतोय त्या नॉयलॉनच्या सॉक्समुळे. तर मला एवढंच सांगायचं आहे, मी 8 तास एसीमध्ये ड्युटी करून त्याचा मला एवढा त्रास होतोय, तर माझे काही सुरक्षा बांधव आउटसाईडला उन्हातान्हात ड्युट्या करतात, 12 तास काही 8 तास करतात, त्यांना किती त्रास होत असेल. तर मला एवढंच सांगायचं आहे मंडळाला की हे क्वालिटी जे आहे सॉक्स हे जे आता दिलेले आहेत ते सॉक्स आहेत नॉयलॉनचे दिले जातात, त्याची क्वालिटीचे म्हणजे कॉटनचे सॉक्स द्यावे असे मला वाटते.
आणि पहिले जे ब्लू कलरमध्ये होते ते सुद्धा प्युअर नॉयलनचे होते.
ते ते हो, ते पण नॉयलॉनचेच होते,
म्हणजे आता वर्दी चेंज होऊन सगळ्या गोष्टी चेंज होऊन सुद्धा सॉक्स मात्र सॉक्सची क्वालिटी तशीच आहे.
तरी क्वालिटी तीच आहे, क्वालिटी चेंज झाली पाहिजे असं मला तरी वाटतंय.
आणि म्हणजे सर्व सुरक्षा बांधवांच्या तर्फे तुम्ही बोलता असं आपण समजायला हरकत नाही,
आणि हो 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 नक्कीच, साहजिकच मी 8 तास ड्युटी करून एवढा त्रास होतोय, तर माझ्या बाहेर आउटसाईड यायला जे ड्युट्या करतात त्यांना किती त्रास होत असेल.
बरोबर.
मला ते ह्यातून सांगायचं की
म्हणजे मंडळाला पण आणि जे संघटना आहेत त्यांनी पण ही गोष्ट समोर आणली पाहिजे.
हो हो आणली पाहिजे. याविषयी आजपर्यंत कुणी आवाज उठवला नव्हता, पण आज हे आपले साहेब सुके साहेब आहेत, यांनी चांगला एक हे केलेलं आहे. अरे त्याबद्दल त्यांचं पण म्हणजे चांगलं हे म्हणावं लागेल.
तर मित्रांनो, बऱ्यापैकी आपले जे बांधव आहेत, सुरक्षा बांधव आहेत, त्यांनी आपल्या मंडळाबाबत सांगितलेलं आहे, म्हणजे सॉक्सच्या बाबत सांगितलेलं आहे, मोज्यांच्या बाबत सांगितलेलं आहे की त्याचे दुष्परिणाम काय काय होतात. मी सुद्धा माझ्या सुरुवातीला या व्हिडिओमध्ये सर्व टाकणार आहे की सॉक्स वापरल्यानंतर काय काय दुष्परिणाम होतात. मित्रांनो, हा व्हिडिओ एवढा शेअर करा की तो प्रत्येक मंडळापर्यंत पोहोचला पाहिजे आणि लवकरात लवकर जे सॉक्स दिलेत ते चेंज करायला हवेत आणि त्या जागी आपल्याला कॉटनचे सॉक्स द्यायला हवेत. मला वाटतं की आपल्या ज्या संघटना आहेत त्या सर्व संघटनांनी ह्यावर आवाज उचलला पाहिजे, आपल्या मंडळापर्यंत ही गोष्ट नेली पाहिजे आणि अशा ज्या ज्या काही हलक्या दर्जाच्या वस्तू आहेत त्या मंडळाला दाखवल्या पाहिजेत, जेणेकरून लवकरात लवकर जसं की सॉक्स आहेत, मोजे आहेत, ते आपले मंडळ चेंज करेल किंवा आपले मंडळ बदली करून देईल किंवा येणाऱ्या काळामध्ये ह्या गोष्टी मंडळ ज्यावेळी मागवेल त्यावेळी चांगल्या क्वालिटीच्या, चांगल्या दर्जाच्या मागवेल, है की नाही. कारण सॉक्स, मला वाटतं सॉक्स नॉयलनचे खूपच दुष्परिणामकारक असतात आणि त्यासाठी मंडळांनीसुद्धा याचा विचार करून चांगल्या दर्जाचे प्युअर कॉटनचे आपल्या सर्व सुरक्षा जवानांना सॉक्स द्यावेत, हीच नम्र विनंती मी करेन मंडळाला. आणि आपले जे संघटना आहेत त्यांनीसुद्धा ही गोष्ट आपल्या मंडळापर्यंत नेली पाहिजे असं मला वाटतं. बाकी मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसाठी, तोपर्यंत बाय बाय, टाटा. ओके.